आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणचे डीसीपी अतुल झेंडे ॲक्शन मोडमध्ये. रात्रीच्या वेळेस रस्त्यावर नशा करणाऱ्या तरुणांना धडा शिकवला. डीसीपी अतुल झेंडे यांनी तरुणांना रांगेत उभा करत नशेखोरांना दिले फटके, काढली वरात. कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणानंतर.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.